I News.
Satana शहरात विविध मूलभूत सुविधा शासनामार्फत उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्याची सविस्तर माहिती पुस्तिकेद्वारे प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यात आली आहे. होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपाकडून जुन्या जाणत्या पदाधिकाऱ्यांना आणि माझ्या जवळच्या काही व्यक्तींना उमेदवारी देण्यात आलेली नाही, त्यामुळे अनेकांनी माझ्यावर रोष व्यक्त केला आहे. त्या सर्वांच्या घरी जाऊन स्वतः भेटणार असल्याचे त्यांनी सांगितले. निवडणूक काळात होणारे आरोप पचवा, आरोपांना आरोपाने उत्तर देऊ नका, अशी कळकळीची विनंती माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांनी केली. माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांना दोन दिवसांपूर्वी अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांना नाशिक येथे वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. तेथून परतल्यानंतर भाजपाचे पदाधिकारी, निवडणुकीत भाजपाच्या तिकिटावर लढण्याची इच्छा असलेले उमेदवार आणि समर्थक यांचा संवाद मेळावा मोरे यांच्या कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना सुनील मोरे बोलत होते. संवाद मेळाव्यानंतर पत्रकारांशी मोरे यांनी हितगुजही केली.
Satana नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे उमेदवार सर्व उमेदवार जाहीर केलेले आहेत. पक्षाने सन्माननीय देवेंद्रजी फड मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, आदरणीय मंत्री गिरीशजी महाजन, पक्षाचे लाडके आमदार दिलीपजी बोरसे, त्याच्यानंतर जिल्हाध्यक्ष सन्माननीय निलेश कचवे सर, पक्षाचे निरीक्षक आदरणीय दादासाहेब जाधव आणि या Satana शहरामध्ये आमची एक कोर टीम काम करत होती. त्याच्यामध्ये सन्माननीय दीपकजी आहिरे, किशोरजी भांगडिया, सन्माननीय किशोरजी बोरसे, त्याच्यामध्ये महेंद्रजी पवार आणि पुष् महिलाच्या जिल्हाध्यक्षा पुष्पलता पाटील अशी एक कमिटी होती. या सगळ्या कमिटीच्या वतीनं या सगळ्या उमेदवाऱ्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. आता जसं की दीपक भाऊंनी सांगितल्याप्रमाणे उमेदवारी जाहीर झाली. अनेक भारतीय जनता पार्टीच्या जुन्या कार्यकर्त्यांना, निष्ठावंत कार्यकर्ते असतील, खरं तर अठ्ठ्याऐंशी लोकांनी उमेदवारांनी उमेदवारी मागितली होती, परंतु सर्वांना उमेदवारी देणं हे पक्षाच्या दृष्टिकोनातून शक्य नव्हतं. परंतु अनेक ज्यांना तिकीट खऱ्या अर्थानं सगळ्यांनाच द्यायला पाहिजे होतं, पण ते शक्य नसल्यामुळे पक्षाने त्यांची निवड केली, त्यांचा आम्ही आभार मानतो. परंतु ज्यांना ज्या तिकीट भेटलं नाही त्यांच्यावरही कुठल्याही परिस्थितीमध्ये अन्याय होणार नाही, त्याच्यासाठी पक्षाकडून जे काही करता येईल, वरिष्ठांनी सांगितलं की ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांना पण आपण निश्चितपणानं कुठल्या तरी पद्धतीनं आपण त्यांना न्याय देऊ, असा आदेश आम्ही उद्यापासून त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि उद्यापासून पक्षाने ज्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या कमिट्या जाहीर करणार नाही, उदाहरणार्थ प्रचार प्रमुख असतील, त्याच्यानंतर प्रचार साहित्याचे प्रमुख असतील, त्याच्यानंतर ज्या येणाऱ्या सभा आहेत त्यांचे प्रमुख असतील, अशा वेगवेगळ्या कमिट्यांवर आम्ही कमिट्यांची नेमणूक सन्माननीय पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय निलेशजी कसबे व वरिष्ठांच्या आदेशानुसार करू. त्याची यादी लवकरच तुम्हाला येत्या दोन दिवसामध्ये सन्माननीय जिल्हाध्यक्षच देतील. आणि एक नियोजन पद्धत आणि सूत्र पद्धती सूत्र पद्धतीनं चांगला प्रचार कसा करता येईल यासाठी सर्वच भारतीय जनता पक्षाचे नेते कार्यरत राहतील. त्यानंतर उमेदवाराची वार्ड वाईज जी रचना असेल, जी वार्ड वाईज प्रचार समिती असेल ती देखील काम करेल. परंतु पक्षाची समिती जे काम करेल त्याच पद्धतीनं सर्व उमेदवार काम करतील, यात कुठलाही बदल नाही. या ठिकाणी काल माझी तब्येत खराब असल्यामुळे मी नाशिकला होतो, मी आजच आलो. अनेक गोष्टी इथं आज कालमध्ये काय घडामोडी घडल्या हे मला माहिती नाही. बाकीची उत्तरं किंवा बाकीच्या गोष्टी आपण नंतर उद्याच्या दिवशी आपण बोलू शकतो.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.